हम कोण आहे हम?
उंदीर करायची ना.
कोणाची?
कुणाचे आहे?
कोणाची?
काय बोलायचं? ही कुणाची आहे? ही ही भांडी घासते, ही कुणाची आहे? ए भांडीवाली इकडे.
कोण आहे?
कोण दाखव का?
भांडीवाली येऊ द्या पहिलं. ही भांडीवाली कोण आहे? ही ही पाहुणे.
आता पाहुणेच आहे.
मुद्दाम बोलते आता, मुद्दाम बोलते.
हा. ही पाहुणे, पण हिचं नाव काय? हिचं नाव काय? म्हणा नाही माहिती. या पाहुणीची मी पाहुणी आहे.
ही पाहुणी माहिती कोण?
कळलं? बाबा ना ओळखत नाही आता.
पिंकी आहे, पिंकी. पिंकी प्राची उंदीरवाली.
तुमची सुशा.
ही सुशा माहिती नाही होय?
होई सुशाबाई, होई मंदाबाई.
अरे पाहुणीच आहेत बाई, पाहुणीच आहेत.
पाहुणीच आहे. बराबर बोलते.
ही पाहुणी कोणाची आहे?
ही पाहुणी.
ही लक्षाची.
गडत जातो.
हा कोण आहे? हा कुणाचा आहे?
खाऊन पिऊन जाऊ, उगाच नाश्ता बिष्टा.
हा कुणाचा आहे? हा मंदार आहे.
हा बघ, हा मंदार.
हा.
मंदार.
हा मंदार.
जयराम जी की.
हा देव. हा नातू बघा, हा जेवणाच्या मागावर लागलाय. एक गाडीवाला निघालाय, गाडीवाला म्हणतो लवकर या. दोघे भाऊ आणि डाल भात खाऊ आणि मगच बाजाराला जाऊ. काय मी जेवूनच जाणार आहे बाई.
काय याच्यात नाश्ता तिकडे वडापाव.
ती नाही आली. सोनाच बोलली होती येन येन, ती
येणार आहे, शनिवारी येणार आहे, पण माझा फोन बंद आहे.
येणार आहे तुम्हाला बघाय.
येईल ती नवऱ्याला घेऊन तिच्या बघा. सोना बरोबर माहिती आहे, हा ढिपूल बरोबर माहिती आहे. हा हे ढिपूलच्या आईच माहिती आहे.
नाही.
ही कोण आहे? ही ही कोण आहे?
ही आजीच आहे.
कोणतरी आहे.
मजाक कर रे बाबा बहुत. हा कोण आहे? हा कोण आहे? कानात घालतोय तो.
हा हा कोण?
हा कोण आहे बाबरा?
हा.
ग बाय.
पाहुणा आहे. बाबा, मी कोण आहे मी?
हा हा तो येतो का? ए फुल.
मला बरोबर लागतं.
हा झालं, बरोबर येतो.
कोण आहे?
कोण आहे?
हा पाहुणा आहे बाई, कुणाचा आहे काय माहिती.
आपलाच पोरगा, पण नाव नाही माहिती.
पाहुणा आहे.
नाव नाही तोंडावर. नाव नाही तोंडावर.
आणि बारक्याचं नाव काय आहे?
तू बारक्या नाही, सुशांत बोलत
सुशांत फिरवतो नाही तिकडे तिकडे. सुशांत आता मुंबईला तुम्हाला नेणार आहे.
नाही बा, दुबईला विजा काढलाय.
तुम्हाला मुंबईत नेणार आहे.
हे कोण आलं? हे कोण?
हे कोण आहे? हे कोण आहे?
हे कोण आहे?
हे कोण आहे? हे कोण आहे का ग?
पाहुणा आलाय ना, फाटी फोडाय.
या पाहुण्याला पाठी फोडाय बोलवली.
असंच बाबा बोलतात हा.
आता हिला पण कधी कधी बोललो पाहुणे आली उगाच.
बाई, भात घालतोय.
मी कुठनं येऊ दे.
हे कोण आहे?
कुठनं येऊ दे.
काय नाही, कोणाच कळलं नाही.
मला बोलतात कोण आहे?
मुद्दाम करताय तुझं.
मला माहित नाही.
हा, मी कोण आहे मी?
तुम्हाला माहिती आहे ना?
परत.
हा, मी कोण आहे?
बाकी पण मंडळी माहिती नाही आपल्याला.
इथं फाटे फोडून ठेवले मामाने. परसावन आहे आपलं. पण या पिरियड मध्ये असं होतच ऍक्च्युली म्हणायला गेलं तर.
आपलाच पोरगा.
नाव नाही माहिती पण कुठला आहे हा?
कुणाचा आहे हा?
कुणाचा पोरगा आहे?
हा, म्हणजे बरोबर हाय हाय. आणि मी मी मी.